नर्मदे हर नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी पहा, हे दिंडोरी या ठिकाणी नर्मदा मैयाचं दृश्य, समोर घाट आहे, खूप छान दृश्य आहे पहा. आज आमचा 62वा दिवस आहे. आज आम्ही ह्या आश्रमामध्ये दुपारच्या वेळी भोजनासाठी थांबलो. येथील दृश्य खूपच छान आहे पहा. हा जे समोर दिसतो तो मैयाचा पलीकडचा तट आहे. आम्ही येताना त्या ठिकाणी थांबणार आहोत पलीकडे. आणि हे दिंडोरी गाव. गाव खूप मोठं आहे आणि तालुक्याचं ठिकाण आहे. आम्ही ज्या आश्रमात थांबलो त्या आश्रमाचं एक पोस्टर आहे. आमचे मोरे बाबा इथं बसलेत, काहीतरी चाललंय त्यांच्या मोबाईलमध्ये. नर्मदे हर. आणि आमची बाकी मंडळी पलीकडे कपडे धुत बसलेत. हा पेठेतून येणारा रस्ता आहे. आम्ही वरती दुसऱ्या मजल्यावर आहोत.
हे आहे तिकडे सुभाष शेठ कपडे धुते.
अरे बाबा, नको फोटो दाखव राव.
हा, तो इकडे तर बघ ना जरा.
नाही बघत.
अरे बघ की जरा.
नर्मदे हर.
नर्मदे.
बाबासाहेब मेमाने महाराज हे आमचा फोटो काढते आणि आता आम्ही या दिंडोरी या आश्रमावर आलेलो आहोत.
हा, बस. इकडे हे आमचे गुजराती बाबा. बाबा, इकडे बघता का थोडं?
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आतमध्ये अजून.
अरे वा, इकडं आतमध्ये आम्ही बघितलंच नाही तुम्हाला. हम्म? आणि हे इकडं.
नर्मदे हर.
नर्मदे हर. हे आमचे मेजर बाबा. <laughs> नर्मदे हर. त्यांचे कपडे धुवायचं काम चालू आहे.
हे दाखव, तट दाखव.
हा, दाखव जरा.
म्हणा, दोन्ही बाजू किती अरुण आहे, किती छोटे पात्र आहे बघा म्हणा.
हे पहा, हे खूप विस्तीर्ण असा आश्रम आहे, खूप मोठा आहे.
पण आपले वडे एवढेच.
नर्मदेच्या तटावरच आहे आणि इथून अमरकंटक फक्त 70 किलोमीटर राहिले. 2 दिवसामध्ये आम्ही तिथे पोहोचतो.